नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 18 नोव्हेंबर 2024 ते 24 नोव्हेंबर 2024 साप्ताहिक राशिभविष्य. मकर राशी. या सप्ताहात तुम्हाला बऱ्याच माध्यमांनी लागोपाठ धनलाभ होत राहतील. अशात या सप्ताहात सुरुवातीमध्ये तुम्हाला आपल्या आर्थिक जीवनात एक उत्तम प्लॅन बनवून चालण्याचा सल्ला दिला जातो, कारण असे करूनच तुम्ही बऱ्याच प्रमाणात आपल्या धनला खर्च करण्यापासून बचाव सोबतच तुम्हाला संचय करण्यातही यशस्वी राहाल. या आठवड्यात आपले मन घरात काही बदल करण्यासाठी उत्सुक दिसेल. तथापि घराशी संबंधित कोणताही बदल करण्यापूर्वी किंवा निर्णय घेण्यापूर्वी आपण इच्छित नसले तरीही आपण टीकेला बळी पडू शकता. या आठवड्यात तुम्हाला विशेषतः संयम आणि धैर्य सादर करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. विशेषतः जेव्हा कार्यक्षेत्रातील बरेच सहकारी आपला विरोध करतात, कारण योग असे बनत आहेत की यावेळी आपणास असे काही घडेल. या सप्ताहात विद्यार्थ्यांच्या अनुसंधान क्षेत्रातही पुढे पाऊल टाकण्याची आवश्यकता असेल. अशात सुरुवातीपासूनच तुम्ही अध्ययन सामग्री जोडू शकता अथवा यानंतर घाईगर्दीत तुम्ही बऱ्याच गोष्टी विसरू शकता. या सप्ताहात मानसिकदृष्ट्या तुम्ही स्वतःला स्थिर ठेवू शकणार नाही, म्हणून तुम्हाला या गोष्टीची सर्वात जास्त काळजी घेण्याची आवश्यकता आहे की दुसऱ्यांच्या समोर बोलण्याच्या वेळी मर्यादेची काळजी घ्या. उपाय, तुम्ही शनिवारी हनुमानासाठी यज्ञ हवन करा. कुंभ राशी. या सप्ताहात तुम्हाला आपल्या वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांचे सहयोग प्राप्त होणार नाहीत. यामुळे तुम्ही प्रत्येक कार्याला पूर्ण करण्यासोबतच यामुळे तुमचे करिअरही थांबू शकते. सोबतच मानसिक तणावही या कारणाने अचानक वाढण्याचेही योग बनतील.
तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांना या सप्ताहात आपल्या शिक्षक आणि अभिभाविकांचे सहयोग मिळू शकेल. अशात तुम्हाला हा सल्ला दिला जातो की आपल्या प्रत्येक संकोचला दूर करून आपल्या शिक्षकांची मदत घेत राहा. तुमच्या चंद्र राशीच्या बृहस्पतीच्या चौथ्या भावात उपस्थित असण्याच्या कारणाने या सप्ताहात तुमचे आरोग्य खास करून उत्तम राहील, कारण बऱ्याच ग्रहांची शुभ दृष्टी तुम्हाला आरोग्याला मजबूती देईल आणि सोबतच तुम्हाला जुन्या चालत आलेल्या आजारापासून आराम मिळेल. म्हणून या सप्ताहात तुमचे मन आनंदी राहण्याचे योगही बनतील. या सप्ताहात धन येत जात राहील, परंतु तुम्हाला सप्ताहाच्या शेवटी वाटेल की आपण खूप धन घालवले. म्हणून प्रत्येक वेळी योग्य लाभ घेऊन धन कमावण्याकडे आपले प्रयत्न ठेवा. या सप्ताहात तुमच्या वडिलांचा व्यवहार तुम्हाला अधिक त्रास देऊ शकतो, कारण ते तुम्हाला काही गोष्टींना घेऊन रागावण्याची दाट शक्यता आहे. यामुळे जितके शक्य असेल कौटुंबिक शांतता कायम ठेवण्यासाठी त्यांच्या गोष्टीवर प्रतिक्रिया देऊ नका, अन्यथा वाद वाढू शकतो. उपाय, शनिवारी भिकाऱ्यांना भोजन द्या. मीन राशी. या सप्ताहात शक्यता आहे की कार्यक्षेत्राचे काहीही कार्य पूर्ण करण्यात तुम्हाला चिंता होईल, परंतु तुमचे वरिष्ठ देवतासारखा व्यवहार करून तुम्हाला प्रत्येक समस्यापासून आराम देऊ शकाल. यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच आपल्या समस्यांच्या बाबतीत अवगत राहून त्यांचा सहयोग घेण्याची आवश्यकता असेल. विद्यार्थ्यांचे मन भ्रमित असेल, याचे मुख्य कारण कुटुंबात एखाद्या कार्यक्रमाचे आयोजन असू शकते. अशा वेळी वेळ वाया घालवण्याऐवजी एकांतात जाऊन अभ्यास करा. हा सप्ताह तुमच्यासाठी खूप लाभदायक नसेल, म्हणून आपल्या खिशावर नजर ठेवा.
आणि गरजेपेक्षा अधिक खर्च करू नका, अन्यथा तुम्हाला आर्थिक तंगीसोबतच कुटुंबात दुसऱ्या सदस्यामध्ये कमीपणा वाटू शकतो. जेव्हा या सप्ताहात गरज पडल्यास तुम्हाला एकटे वाटेल, त्यावेळी आपले माता-पिता तुम्हाला आशीर्वाद देऊन आपले मनोबल वाढवण्याचे कार्य करेल. त्यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन आनंदी चालत राहील. उपाय, तुम्ही मंगळवारी केतू ग्रहासाठी यज्ञ हवन करा. धन्यवाद. असेच साप्ताहिक राशी भविष्य ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.